राष्ट्रपती भवनातील अमृत उद्यान सर्वसामान्यांसाठी खुले. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दिली भेट. राष्ट्रपती भवनातील अमृत उद्यान रविवारपासून सर्वसामान्यांसाठी खुले करण्यात आले आहे. तत्पूर्वी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी शनिवारी अमृत उद्यानाच्या हिवाळी आवृत्तीचे उद्घाटन केले आणि उद्यानात फेरफटका मारला. अमृत उद्यान दोन फेब्रुवारी ते तीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत जनतेसाठी खुले राहील. दरम्यान राष्ट्रपती भवनात सहा ते नऊ मार्च दरम्यान विविधता का अमृत महोत्सव आयोजित केला जाणार आहे. यावर्षी अमृत महोत्सवात दक्षिण भारतातील समृद्ध सांस्कृतिक वारसा आणि वैशिष्ट्यपूर्ण परंपरांचे दर्शन घडवले जाणार आहे. दरवर्षी देशभरातील पाच ते सहा लाख लोक अमृत उद्यानाला भेट देत असतात. अमृत उद्यान दोन फेब्रुवारी ते तीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत जनतेसाठी खुले राहणार आहे. सोमवार वगळता आठवड्यातील सर्व दिवस सकाळी दहा ते संध्याकाळी सहा या वेळेत पर्यटक उद्यानाला भेट देऊ शकतात. मात्र उद्यान पाच फेब्रुवारीला दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या मतदानामुळे, वीस आणि एकवीस फेब्रुवारीला राष्ट्रपती भवनात आयोजित एका परिषदेमुळे आणि चौदा मार्चला होळीच्या निमित्ताने बंद राहील.